निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी. तर बोला गणपती बाप्पा. बाप्पा निरोप देऊया लवकर. तर चला सुरू करूया. गाईज, आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपला बाप्पाचा आज शेवटचा दिवस आहे. आपण आपण आज बाप्पाचं विसर्जन करणार आहोत आणि इकडे आपली हातगाडी तयार झालेली आहे ऑलमोस्ट, थोडीशी सजवायची आहे आणि आपली पोरं इथे काम करताय. थोडीशी काम झाले करून आता चहा मागवले, चहा प्यायला थोडीशी मस्त की चहा. आपण आता आपण आता थोड्याच वेळामध्ये आपली जो रथ आहे तो आपला गणपती बाप्पा विसर्जन करणार आहे. त्यासाठी जो आपण रथ आणलेला आहे मोस्ट ऑफली म्हणजे हातगाडी, तिला आपण सजवून मस्तपैकी तयार करू आणि मग बाप्पाला आपण स्थानबद्ध करून आपण विसर्जनाला निघूया. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग आणि असेच सोबत राहा. चला पुढच्या ब्लॉगला परत भेटूया. नीट काम कर, नीट काम कर. आता आपली एक अजून हातगाडी येणार आहे, ती बँजोसाठी स्पेशल लागणार आहे. ही बघा आपला भाऊ अमित आणि मयूर आणतोय मस्तपैकी. आणि इथे अजून सजावट चालू झालेली आहे, एकदम पूर्णपणे झाली ना अजून सजावट. जेव्हा होईल तेव्हा असं छान असं दिसेल आपल्याला रथ. तर इथे आपण भोंगे लावले आहेत पोरांनी, इथे तीन भोंगे, तीन युनिट आणि पाठीमागे एम्पली आहे आणि थोडंसं ऍडजस्टमेंट करतायत आपली पोरं, कारण की आपला आपला जो गणपती बाप्पा आहे तो सुखा सुखा जाणार नाही. आपला गणपती बाप्पा दरवर्षी वाजत गाजत जातो. तर हा बघा इथे रथ रेडी आहे. थोडंसं त्यामध्ये अजून डेकोरेशन करायचं आहे थोडं थोडंफार. आणि इथे बँजो. Stay tune. So मित्रांनो, आता तुम्ही शेवटचं दर्शन घेऊन बसा, सगळ्यांनी घेऊन घ्या आत्ताच आपल्या बाप्पाचं मुखदर्शन. पुढच्या वर्षी लवकर देतील. थोड्याच वेळात आपल्याला आरती करायची आहे, तोपर्यंत बाहेर आपण बघूया आपली बहीण रांगोळी काढते. सो बघूया कशी रांगोळी छान काढते. चला बघूया कशी रांगोळी काढते ती. अच्छा, अजून रांगोळी काढायला सुरुवात केलेली नाही आहे, थोडीफार या डिझाईन मध्ये येईल. तुम्हाला नंतरला अजून सुंदर अशी रांगोळी बघायला भेटेलच. तोपर्यंत सोबत राहा. आपण गणपतीची आरती करूया शेवटची.
ते वरती हात पकडून राहिला. बाई, वाटते हात.
नाही, तो हात ग्लास.
गणपती बाप्पा.
मोरया
त्या फोडायला दगड नाही काय?
मोरया
गणपती बाप्पा गळ मूर्ती.
मोरया मोरया. तर मित्रांनो आता रात्रीचे आठ दहा झालेले आहेत आणि आपण आपल्या बाप्पाला निरोप देतोय, सगळे आपले फॅमिली मेंबर्स. आताच आपल्या बाप्पाची उत्तरपूजा करून झालेली आहे आणि आता आपण लवकर लवकर बाप्पाला आपल्या रथावरती नेऊ, आपल्या रथावरती नेऊ जो सजवलेला आहे एकदम मस्त की सुंदर.
ए जोड्यान पाय पडून गेला.
आणि आपला बाप्पा नाचत गाजत जाणार आहे, वाजत वाजवत. तर आपण आतमध्ये बघूया आणि आपण बाप्पा शेवटच्या चरणी आपलं माथा ठेवूया आणि निघूया.
अशी अशी
तर मित्रांनो आपण आपल्या बाप्पाला इथे शेवटचा निरोप देताना आपण व्हिडिओ सुरू करूया.
एकीने त्याला पकडा आणि एकीने हे पकडा.
रात्रीचे वाजले सव्वा आठ आणि मी प्रकाश गोरड आलोय पुन्हा छोटासा एक ब्लॉग घेऊन. आज आपला ब्लॉग असणार आहे बाप्पाला आपण आज शेवटचा निरोप देणार आहे, आपली पूर्ण गोरड फॅमिली आणि दाऊद फॅमिली. सो आपला बाप्पा इथे आहे विराजमान.
अगरबत्ती घेतल्या काही?
सो लवकरच आपण निघूया आणि बाप्पाला विसर्जन करूया.
अगरबत्ती
सो मित्रांनो ही बघा रांगोळी, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आपल्या घरासमोर आणि आपल्या गवळण्या सगळ्या उभ्या आहेत, एक मिसिंग आहे गवळण आणि आपली सुंदर रांगोळी. सो आता आपण निघूया खाली घेऊन बाप्पाला लवकरात लवकर.
तू आहे कुठं माया?
गणपती बाप्पा
मोरया.
आता पुन्हा फिरून जाऊ दे. गणपती बाप्पा
मोरया मोरया. आपला भाऊ प्रसाद घेऊन आलाय बघा.
मंगल मूर्ती
मोरया.
लाडू मोदक.
तर मित्रांनो आता आपण आपल्या बाप्पाला निरोप देऊया लवकर. तर चला सुरू करूया.
हा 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 गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते राणी माझा फोटो दादा. हा हा इकडे, इकडे. बाहेर बाहेर. हा हा हा. अरे हा हा विकलं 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 विकलं. ए, मित्रांनो, तर मित्रांनो, आता आपण बाप्पाचा शेवटचा निरोप घेऊया आणि पुढच्या वर्षी लवकर येतील अशी आपल्या बाप्पाकडून आशा आणि अपेक्षा आहे. तर आता आपण आता बाप्पाला आपण घेऊया, ट्रॉलीवरून काढूया. हे बघा, शाबास गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी लाडू मोदक. तुझं काय तुझं आहे?
सळक होय त्याला.
अरे तू करेल ना, मामा आहे तिकडे, फेकून दे.
इकडेच काढून घ्या, तिकडे ते ओरडतो. हे काढून घ्या सगळं.
हा वस्त्र काढणार काढणार सगळं.
हा, ते काढतो हार वगैरे. नाही, असं नाही जमणार. मला इकडे
आपल्या फॅमिली मेंबरची फुल धांदल चालू आहे बाप्पाला उचलायची. हळूहळू हळूहळू उचला. वन टू थ्री. गणपती बाप्पा
थांबा थांबा.
आरामात भेटू. नको भाऊ, सपोर्ट धर. गाईज, आता आपण आपल्या बाप्पाची शेवटची आरती करूया लवकर.
ए गोटी, आरती मोठी होणार आहे. माझे माऊली रे, माझे माऊली रे, निळावरी कळ निळावरी कळ देऊनी वाट मी पाहे. आलिया गेलिया आरती धारी नियोबा आरती धारी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिरा. निरंतर आमची चिंता तेव्हा तुम्हा सावी, देवा तुम्हा सावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावी. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुलिया विघ्ने, वारुलिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भवे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करावा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण.
गणपती चालले चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लाडू मोदक गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या बाप्पाचा शेवटचा निरोप घेतलेला आहे. तर बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लाडू मोदक. Bye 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 bye. दहा हजार दहा हजार दहा हजार दहा हजार. नाही नाही नाही, thanks for Manoj भाई अँड टीम. Thank you भाई, thank you thank you thank you.